नमस्कार मित्रांनो, Disciplineच्या बाबतीतच कालच्या व्हिडिओमध्ये पण जे बोललो होतो त्यालाच पुढे कंटिन्यू करूया. राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्यांनी आपल्या बोलण्यामध्ये तारतम्यता बाळगावी. बघा, ह्यासाठी सुद्धा एक आदर्श आचारसंहिता कायमस्वरूपी असावी असं वाटत नाही का? कारण राजकीय पक्षातील नेते ज्या पद्धतीमध्ये कुठल्याही व्यक्ती अथवा अपोजिशनच्या लीडरवर आक्षेपार्हपणे टिप्पणी करतात, <clears throat> वाईट वाटतो. म्हणजे अनेक वेळा मातृजनांचा अथवा भगिनींचा उल्लेख एकेरी स्वरूपात केला जातो. तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी नको त्या मुद्द्याचं राजकारण केलं जातं. यावर राजकीय शिस्तबद्धता अथवा आदर्श आचारसंहिता असावी असं वाटत नाही का? वर्षाच्या शेवटी जाता जाता एक गोष्ट नक्की म्हणेल की ज्या पद्धतीमध्ये काही महिलांवर आक्षेपार्ह वक्तव्य होतात ते मनाला वेदनादायक असतात. मी कोण करतोय कोणाच्या विरुद्ध बोलत नाहीये. माझं मत आहे की आपण जे बोलतोय, आपण जे वागतोय तेच आपली उद्याची पिढी शिकते. आपण आपला वारसा असा मोठा करणार आहोत का की जिथं राजकीय पक्षाचे आपले मान्यवर नेते आपल्याच विरुद्ध, आपल्याच माता बहिणींच्या विरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य करत असतील आणि हेच वक्तव्य यापुढे आपल्या मुलांनीही करावे का, यावर विचार करा. म्हणून माझं मत आहे की राजकीय आचारसंहिता असणं जास्त गरजेचं आहे. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे तिला.